मतमोजणी परिसरात पत्रकारांसाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्या महत्त्वाच्या सूचना. मीडिया सेंटरपर्यंत पत्रकार व माध्यम कक्षातील अधिकारी कर्मचारी यांना मोबाईलसोबत नेण्यास परवानगी. मतमोजणी कक्षात पत्रकारांना प्रत्येक भेटीला 5 पत्रकार मतमोजणीची प्रक्रिया पाहण्यासाठी माध्यम कक्षातील कर्मचारी घेऊन जातील, परंतु मोबाईल घेऊन जाण्यास प्रतिबंध आहे. आपले मोबाईल मीडिया कक्षातच ठेवावेत. यावेळी मूव्ही व फोटो कॅमेरा घेऊन जाण्यास परवानगी असेल. मतमोजणी कक्षातील कामकाजाचे झूम चित्रीकरण करण्यास मनाई आहे. मतमोजणी कक्षातील रेड लाईन ओलांडून कोणीही आत जाऊ नये. पत्रकार प्रतिनिधी यांना कॅमेऱ्यासोबत ड्रायपॅड आत नेता येणार नाही. रामवाडी शासकीय गोदामाच्या आतील परिसर आवारात कोणतेही उमेदवार किंवा राजकीय एजंटची बाईट घेण्यास मनाई आहे. मतमोजणीची फेरनिहाय अपडेट त्वरित मीडिया व्हॉट्सअप ग्रुपवर दिले जाईल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.